डिअर फ्रेंड्स, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो अनेक पुरुषांसाठी महत्त्वाचा आहे, पण अजूनही अनेक लोक याबद्दल बोलायला संकोच करतात. तो म्हणजे सीमन टेस्ट. सीमन म्हणजेच वीर्य आणि त्याची टेस्ट म्हणजे नेमकं काय आणि तो का आणि केव्हा करावी लागते, यावर Dr.Umesh Mundada हे आपल्या अगदी मुद्देसूदपणे समजावून सांगतात आणि तेच आज मी तुम्हाला सोपा भाषेत समजावून सांगते. क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षांपासून ते कार्यरत आहे. नाईन्टीन एटी फाय पासून त्यांचं क्लिनिक आपल्या सेवेत आहे. त्यांचे मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये क्लिनिक्स असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते तुम्हाला येथे भेटतील, पण शनिवारी आणि रविवारी मुंबई आणि पुणे येथे ते प्रॅक्टिसला असतात. चला तर मग सविस्तर समजून घेऊया. सीमन टेस्ट, ज्याला स्पर्म अनालिसिस असंही म्हटलं जातं, ही एक वैद्यकीय तपासणी आहे ज्याद्वारे पुरुषांच्या वीर्याचं सविस्तर विश्लेषण केलं जातं. या चाचणीला वीर्यामधील शुक्राणूंची संख्या, त्यांची गती, आकृती आणि इतर घटक तपासले जातात. ही चाचणी मुख्यतः पुरुषांच्या प्रजनन क्षमतेसंबंधित माहिती मिळवण्यासाठी केली जाते. आता ही टेस्ट का करावी लागते? तर बऱ्याच वेळा वैवाहिक जोडपे काही काळानंतरही मूल त्यांना होत नाही. अशा वेळी पुरुषांची प्रजनन क्षमता तपासण्यासाठी ही चाचणी केली जाते. याशिवाय काही वेळा वैद्यकीय उपचार सुरू करण्यापूर्वी वंध्यत्व उपचारामध्ये किंवा वॅस्कोटॉमी नंतर परिणामी तपासण्यासाठी ही टेस्ट उपयोगाची ठरते. म्हणजेच ही तपासणी केवळ अधिक मर्द असण्याची नसून ती वैद्यकीय दृष्ट्या शरीराची एक महत्त्वाची तपासणी आहे. पुढचा मुद्दा म्हणजे ही टेस्ट कशी केली जाते? तर ही चाचणी करताना सामान्यतः पुरुषाला एका खास खोलीत वीर्य नमुना द्यावा लागतो. हा नमुना एका स्वच्छ कंटेनरमध्ये जमा केला जातो आणि लगेचच प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवला जातो. काही वेळा घरूनही नमुना आणण्याची परवानगी दिली जाते, पण त्यासाठी विशिष्ट अटी असतात. उदाहरणार्थ तीस ते साठ मिनिटांच्या आत नमुना पोहोचवणे गरजेचे असते. आता या टेस्टमध्ये नेमकं काय तपासलं जातं? तर या चाचणीमध्ये वीर्याचं एकूण प्रमाण, त्याची जाडी, त्याचा रंग, गंध, पीएच मूल्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुक्राणूंची संख्या, त्याची गती आणि आरोग्य यावर लक्ष दिलं जातं. जर शुक्राणूंची संख्या खूपच कमी असेल किंवा ही हलत नसेल तर प्रजननात अडथळा येऊ शकतो. या चाचणीमधून डॉक्टरांना नेमका त्रास कुठे आहे ते शोधायला मदत होते. आता चाचणीसाठी काही विशेष तयारी करावी लागते का? तर याचं उत्तर आहे होय. सीमन टेस्ट करण्याआधी काही गोष्टी पाळाव्या लागतात.
सामान्यतः चाचणीचे दोन ते पाच दिवस आधी लैंगिक संबंध किंवा हस्तमैथुन टाळायला सांगितलं जातं. यामुळे वीर्याचा नमुना अधिक अचूक येतो. शिवाय टेस्टच्या काही दिवस आधी दारू, सिगारेट किंवा काही विशिष्ट औषधी टाळण्याचा सल्ला देखील दिला जातो. या टेस्टचा परिणाम काय सांगतो आणि पुढचं काय, हा प्रश्न आपल्याला पडतोच. तर यावर डॉक्टर सांगतात की चाचणीचा अहवाल सामान्यतः काही तासांपासून काही तासातच मिळतो. तर रिपोर्टमध्ये काही अडचणी आढळतील तर डॉक्टर पुढील तपासण्या किंवा उपचार सुचवतात, ज्यामध्ये आहार, जीवनशैलीत बदल, औषधे किंवा काही वेळा वंध्यत्वावर उपचार याचा समावेश असतो. कधी कधी तात्पुरता ताण, इन्फेक्शन किंवा हार्मोन्सचं असंतुलन सुद्धा कारणीभूत ठरू शकतं. सो फ्रेंड्स, ही होती माहिती सीमन टेस्ट विषयीची. पुरुषांचं आरोग्य देखील तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यावर मोकळेपणानं बोलणं ही खरी जबाबदारी आहे. याबाबत आणखी उपचाराची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आशा किरणमध्ये सगळी उपलब्ध आहे. तुम्ही बिनधास्तपणे डॉक्टरांशी संपर्क साधू शकता. तुम्हाला व्हिडिओ खाली सगळी स्क्रीनवर माहिती मिळेल. तर नक्की लाईक करा व्हिडिओला, शेअर करा, कमेंटमध्ये प्रश्न असतील तर विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.